नमस्कार, जय भीम. मागील 2-4 दिवसापासून आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दावोसची चर्चा वर्तमानपत्रामध्ये, बातम्यामध्ये आपण बरंच बघत आहोत. प्रत्येक वर्षी या दरम्यान दावोसची चर्चा होते आणि मग स्वाभाविकपणे महाराष्ट्राच्या संदर्भात बोललं जातं की Maharashtraमध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक, निवेश झालेला आहे. अर्थातच महाराष्ट्र ही देशाची आर्थिक राजधानी आहे, मुंबई आर्थिक राजधानी आहे. मुंबईमध्ये देशातल्या अनेक कंपन्या रजिस्टर्ड आहेत आणि म्हणून महाराष्ट्र श्रीमंत महाराष्ट्र पण गरीब जनता अशी ओळख महाराष्ट्राची कित्येक वर्षापासून झालेली आहे. आता भाजपा सरकार असल्याकारणाने माझीच लाल असं करून घेण्याचे भाजपाच्या मुख्यमंत्री आणि भाजपाच्या एकंदरीत कार्यकर्त्यांची आणि भक्तांची संख्या बघता या दावोसमध्ये आम्ही बरंच काही मिळवलं. सगळ्यात मोठे करार महाराष्ट्रासोबतच झालेत. 15 लाख कोटीची गुंतवणूक Maharashtraमध्ये होणार आहे. याच्यातून 1 लाख कोटी, 1 लाख रोजगार निर्माण होणार अशा बातम्या आणि बतावण्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करत आहेत. खरं पाहता <clears throat> आत्ता जे उद्योगमंत्री आहेत ते यापूर्वी सुद्धा उद्योगमंत्री होते आणि ते स्वतः उद्योगमंत्री असताना एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्ये अशा मोठ्या स्वरूपाची गुंतवणूक त्यांना का करता आली नाही, हा खरं पाहता प्रश्नचिन्ह आहे की आत्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना गुंतवणुकीच्या संदर्भात जास्त चर्चा करायची, त्यांचे गोडवे गायचे आणि एकंदरीतच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये नाराजी निर्माण करायची हा एक उद्देश होता का, असं सुद्धा कुणालाही वाटून जाईल. असो, पण आपण या दावोसमध्ये जे करार मदार झाले त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. मी साधारणतः 61 कंपन्याच्या संदर्भात करार झालेत असं मुख्यमंत्री दावा करतायत. एकंदरीत 15 लाख कोटीचा निवेश होणार असं सुद्धा ते दावा करतायत. मी त्या 61 कंपनीच्या नावांमध्ये किंवा कोण भारतीय आहे, कोण भारतीयाच्या बाहेरची आहे, कोण फॉरेन कंपनी आहेत याच्या संदर्भातले बरेच ट्विट मागील काही 2 दिवसामध्ये झालेत, त्याच्यावर मी परत परत भाष्य करणार नाही. पण मी 2 कंपन्याचं उदाहरण प्रामुख्याने आजच्या चर्चेमध्ये ते घेणार आहे आणि जेणेकरून ते खरंच आत्ता पहिल्यांदा ते करार झालेत आणि ते इन्व्हेस्ट करणार आहेत का, की आधीपासूनच Maharashtraमध्ये ते या सगळ्या करारामध्ये किंवा कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, त्यांचे कामं सुरू आहेत, हे सुद्धा आपल्याला बघता येईल. मला एक प्रामुख्याने उदाहरण जे जायचं आहे ते म्हणजे JSW स्टीलचं.
काही दिवसापूर्वी दावोसला जाण्याच्या पूर्वी डिसेंबरमध्ये काही कार्यक्रम विदर्भामध्ये होता, ज्याच्यामध्ये गडकरी आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही सहभागी होते. आणि त्या कार्यक्रमामध्ये, मला नेमका तो कार्यक्रम आठवत नाही, पण कदाचित त्यांच्या वार्षिक संमेलनात असेल किंवा एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की 50,000 कोटीचा निवेश विदर्भामध्ये होणार आहे आणि गडचिरोली हे स्टील हब, भारतातलं स्टील हब होणार आहे. मी स्टील इंडस्ट्रीमध्ये काम केलं आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे की आयर्न ओअर मिनरल्स हे ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी स्टील हब किती प्रॉफिटेबल असतं आणि ते झालंच पाहिजे, ज्याच्यातनं रोजगार निर्मितीसुद्धा होईल. आणि आपण जर महाराष्ट्राच्या या आयर्न ओरच्या पोखरणाच्या संदर्भात आपण आधी जर चर्चा केली किंवा ते विचारात घेतलं तर आपल्याला असं दिसेल की 2023 पासनंच JSW हे one of the biggest bidder आहे आयर्न ओरच्या पोखरणाच्या संदर्भामध्ये गडचिरोलीतलं. तसा करारसुद्धा त्यांच्यासोबत झालेला आहे आणि 10,000 कोटीचा निवेश याच्या आधीसुद्धा त्यांनी करून काही कार्यक्रमाला, कामाला सुरुवातसुद्धा केलेली आहे. आणि म्हणून मग त्याच आधारावर देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या पुढे जाऊन नितीन गडकरी असं म्हणत असतील की महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या GDPमध्ये आत्ता सगळ्यात जास्त जर कोणाचं कॉन्ट्रीब्युशन असेल तर ते गडचिरोलीचं असणार आहे, असं जर नितीन गडकरी म्हणत असतील तर कशाच्या आधारावर म्हणतायत? तर हे यांनी आधीच केलेल्या दाव्याच्या आधारावर म्हणतायत. म्हणजे आत्ता जर JSW 3 lakh कोटीचा करार तिथे करत असेल तर तो दावोसलाच झालेला करार नाही, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच्यापूर्वी झालेले करार आहेत, कामं झालेली आहेत आणि होऊ शकतात, हे उद्योगमंत्र्यांनी जरा विचारात घ्यावं. दुसरा एक मुद्दा असा की याच सरकारने magnetic Maharashtra, magnetic Orissa, magnetic Gujarat असे सगळे मोदी सरकारने बरेचसे कार्यक्रम राबवलेत, पण 2022 नंतर महाराष्ट्रामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्राचा एकही कार्यक्रम घेतलेला दिसत नाही. आणि मग जसं आत्ता साहित्य संमेलनामध्ये सगळी वर्दळ लागली आहे, एरोप्लेन्सच्या तिकीट आणि जे लोक येतील विदेशातनं त्यांनासुद्धा आम्ही काही सवलती देऊ, अनुदान देऊ, असं सगळं जे सांगितलं जात आहे, आत्ता या दावोसच्या माध्यमातून सरकारचा पैसा ते दावोसचे लेक बघायला, फोटो काढायला अधिकारी वर्ग तिथे गेले जात नाही ना. आणि जर करार झाले असतील, मागच्या वर्षी सुद्धा अशाच मोठ्या प्रकारचे दावे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा केले होते की 56.7 बिलियन डॉलर्सचा निवेश Maharashtraमध्ये होणार आहे आणि त्यातून 2 लाख कोटी, 2 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. मग आता हे किती त्याच्यामध्ये रूपांतरित झालेत, हे करार वास्तविक किती अंमलात आणल्या गेलेत? तर आत्ता मुख्यमंत्री स्वतः सांगतायत की 50-60% संदर्भात ते निकाली काढले गेले. खरं पाहता या प्रबुद्ध भारताच्या कार्यक्रमातून आमची मागणी आहे वंचित बहुजन आघाडीची या मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांना की त्यांनी मागच्या 10 वर्षातलं एक श्वेतपत्रिका जाहीर करावी की दावोसमध्ये किती करार झालेत, किती करार अंमलात आणलेत आणि किती रोजगार निर्मिती झाली. कारण जर रोजगार निर्मिती झाली असती तर अनएम्प्लॉयमेंट रेट जो Maharashtraचा 3.6 आहे तो मागच्या वर्षी सुद्धा संभाव्य तितकाच होता, यावर्षी कमी झाला असता, 2वर आला असता, 3%च्या खाली आला असता, पण तसं झालेलं नाहीये. म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा जे करार झालेत त्याचं रूपांतर अंमलात झालेलं नाही आहे, त्याच्यातून रोजगार निर्मिती झालेली नाही आहे. आणि आता देवाभाऊ तर फोकणारे आहेच, आमची लाल म्हणण्यात तर भाजपा पुढाकार घेतच आहे. आणि म्हणून मग हे 15 लाख कोटीचं निवेश जर आणतो असं म्हणत असतील, आणल्या जात असेल तर Maharashtraत त्याचं स्वागतच आहे. पण फॉक्सकॉन सारखी कंपनी, सेमीकंडक्टर कंपनी जी इथे येणार होती, पुण्यामध्ये ज्याचा मोठी लागत होती, मोठ्या लागणीतून रोजगार निर्मिती होणार होती, त्याचं काय झालं इलेक्शनच्या पूर्वी आणि इलेक्शनच्या नंतर आपण सगळे जाणतात. कुठे गेली ती कंपनी, कुठे गेली ती रोजगार? आणि मग बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्या दोन शहरामध्ये जर तुम्ही मोठे उद्योग आणत असाल तर हा बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर मग पुण्यासारख्या ठिकाणी, नवी मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी आहे का? आणि मग या शहरावर किती बोजा टाकायचा आहे? म्हणजे आज जागतिक पातळीवर, देशामध्ये जागतिक पातळीवर पुणे हे चौथ्या नंबरवर आहे जिथे ट्रॅफिक कंजेशन आहे, ट्रॅफिकचे मोठे प्रमाणात प्रॉब्लेम आहेत. म्हणजे जर एअरपोर्टपासून लोकांना हिंजेवाडीला जायचं असेल तर 2 तास लागतात. तो माणूस कंपनीतून बाहेर पडल्यानंतर घरी केव्हा पोहोचेल याची त्याला शाश्वती नाही आहे. आणि मग अशा सगळ्या महानगरपालिकेच्या स्तरावर मग पाण्याची तुम्ही सोय केली आहे का? रस्त्याची तुम्ही सोय केली आहे का? या लागणारा इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट किती आहे? हे सगळं याच्यामध्ये काही तुलनात्मक मांडणी करायची नाही आणि नुसता गाजावाजा करायचा हा एक संबंध कार्यक्रम भाजपा आखत असते आणि त्याच्यातनं आपल्या डिंगा हाकण्याचं काम ही भाजपचे मुख्यमंत्री, भाजपचे उद्योगमंत्री हे करत असतात. पण वास्तविक पाहता त्याचं रूपांतर किती झालं आहे, किती रोजगार निर्मिती झाली आहे, हे मागच्या 10 वर्षातली श्वेतपत्रिका त्यांनी द्यावी. दुसरं एक उदाहरण मी देतो.
देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की Maharashtraमध्ये आम्ही, नवी मुंबईमध्ये आम्ही मोठं AI data centre उभारू. चांगली गोष्ट आहे. IT industry आत्ता काही पुणे किंवा मुंबई पहिल्या क्रमांकावर राहिली नाही, ते बँगलोर आणि हैदराबाद आहे. या AI data सेंटरच्या निर्मितीच्या माध्यमातून ते परत मिळवता येत असेल तर फार चांगलं आहे. पण ॲमेझॉन वेब सर्व्हर किंवा AWS ज्याला म्हटलं जाते ते किती गुंतवणूक करणार आहेत? तर साधारणतः 71,000 कोटीची काही गुंतवणूक ते Maharashtraमध्ये करणार आहेत. आणि मुख्यमंत्री असं म्हणतायत की देशातला 60% डेटा हा नवी मुंबईच्या डेटा सेंटरमध्ये असेल 70,000 कोटीच्या गुंतवणुकीनंतर. तेलंगणाचे सुद्धा मुख्यमंत्री असं म्हणतायत की AWS त्यांच्याकडे 60,000 कोटीचा निवेश करणार आहेत. म्हणजे इकडे 70,000 कोटीचा निवेश करून ते म्हणतायत 60% डेटा हा कंट्रोल किंवा त्याचं सेंटर मुंबई असेल. असा काही क्लेम तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी केला नाही, पण AWS तिथे 60,000 कोटीचा निवेश करणार आहे. म्हणजे 10,000 कोटीच्या फरकाने जर होत असेल तर इकडे 60% कसा आणि तिकडे 40% किंवा 20% कसा हे जरा समजून घेणं औचित्याचं ठरेल. आणि दुसरं असं, या दोन्ही मुख्यमंत्र्याच्या पलीकडे जाऊन अंबानी असं म्हणतायत, ते मागच्या वर्षीच बोलले असं की AIचा मोठा डेटा सेंटर ते जामनगरला उभारणार आहेत आणि ते $30 बिलियन निवेश त्याच्यामध्ये होणार आहे. आणि त्या संदर्भामध्ये ओरॅकल असेल, फेसबुक असेल, मेटा असेल, गुगल असेल, या सगळ्या कंपनीशी त्यांची चर्चा झालेली आहे. आणि सगळ्यात एशियातलं मोठं डेटा सेंटर आम्ही ते जामनगरला उभारू असं अंबानी म्हणतायत. आता तेलंगणाचे मुख्यमंत्री खरं बोलतायत, देवेंद्र फडणवीस खरं बोलतायत की अंबानी खरं बोलतायत? आणि तुम्हाला माहीत आहे मोदी सरकार हे अदानी आणि अंबानीसाठी काम करते, ते Maharashtraसाठी किंवा तेलंगणासाठी किती काम करते याची प्रचिती तुम्हाला माहीत आहे. तेव्हा हे सगळे दावे Davosमध्ये जाऊन जे केली जात आहेत त्या दाव्याचं रूपांतर किती होईल आणि ते निवेश खरंच होत असतील तर याचा येणाऱ्या बजेटमध्ये काय परिणाम होईल, कारण मागच्या बजेटमध्ये त्याचा काहीच परिणाम झालेला दिसत नाही. जेव्हा की मोठ्या ज्या काही सामाजिक स्तरावरच्या योजना असतील त्या योजनामधलं निवेश कमी करून टाकलाय, शिक्षणामधलं बजेट कमी करून टाकलाय, सामाजिक सुरक्षिततेमधलं बजेट कमी करून टाकलाय, शेतकऱ्यांच्या विम्यातलं बजेट कमी करून टाकलाय, शेतकऱ्यांची कर्जमाफी दिलेली नाही आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणात कॉर्पोरेट सेक्टरमधला रिटर्न ऑफ केले गेले आहेत कर्ज, NPA दाखवावं नाही म्हणून. त्याच्यामुळे या सगळ्या Davosमधल्या दाव्याचं रूपांतर बजेटमध्ये किती होतं आणि रूपांतर झालंच तर वंचित समूहामध्ये किती नोकरदार वर्ग याच्यातनं घेतला जातो काय या बायलॅटरल टाईज ज्या या वेगवेगळ्या देशामध्ये होत आहेत आणि या ज्या युरोपियन कंट्रीजमध्ये ज्या हे टाईज केल्या जातात किंवा जे सामंजस्य करार केले जातात, तिथे ते डायव्हर्सिटीचं प्रिन्सिपल फॉलो करतात, डायव्हर्सिटी आणि सोशल इन्क्लुजन बघतात. तर या 61 कंपन्या ज्या भारतामध्ये निवेश करणार आहेत, 15 लाख कोटीचं निवेश करणार आहेत, गुंतवणूक करणार आहेत, त्याच्यातून जी रोजगार निर्मिती होणार आहे, तर या कंपन्यांना सुद्धा माझा प्रश्न आहे, वंचित बहुजन आघाडीचा प्रश्न आहे की डायव्हर्सिटीचं प्रिन्सिपल जे तुम्ही युरोपामध्ये, अमेरिकेमध्ये फॉलो करता, ते डायव्हर्सिटीचं प्रिन्सिपल या देशामध्ये, या राज्यामध्ये फॉलो करून हा जो वंचित समूह आहे, मग तो अनुसूचित जातीमधला असेल, जमातीमधला असेल, भटक्या विमुक्तांतला असेल, मायक्रो ओबीसीमधला असेल, या सगळ्या समूहाला तुम्ही नोकरी देणार आहात का? या प्रश्नाच्या संदर्भामध्ये हे निवेश होतील किंवा झाले असतील, या श्वेतपत्रिकेमध्ये हा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी, भाजपा सरकारनी, फडणवीसांनी पुढे आणावा, उदय सामंतांनी तो पुढे आणावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी या निमित्तानं करतात. धन्यवाद. जय भीम.